मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत नवनाथ भक्तिसागर कथा अमृत अध्याय दुसरा. तर पहिले अध्याय पण तुम्ही बऱ्याच काही जणांनी ऐकले, धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट जशी करत आहोत तशी नक्की करा. तर अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमो नमः. मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन, देवीचा उपदेश, सूर्यापासून वर प्राप्ती, वर ब्राह्मण भस्मदान. शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भगीरथीच्या तीराने जात होते. तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथाकडे गेली. त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चयाने कडकडीत तप करण्याच्या त्यांच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला. मग आपण तेथे एक ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठवले. मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रयाकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्ष झाले, पण आज पवतो मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता. आपण आज एकाएकी मला विचारित आहात, त्या अर्थी आपण कोण हा हे प्रथम मला कळवावे व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे. ते ऐकून दत्तात्रय सांगू लागले, मी अत्री ऋषींचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात. आता तुझी इच्छा काय आहे ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्राने दत्ताच्या पायावर मस्तक ठेवले. त्यास प्रेमाचा पाझर सुटल्याने नेत्रातून एकसारखे पाणी वाहू लागले. तेने करून दत्तांचे पाय धुतले गेले. नंतर तो दत्तात्रयास म्हणाला, महाराज, आपण साक्षात भगवान हा. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप एकवटून आपण अवतारला आहात. असे असता माझा विसर तुम्हास पडला तरी कसा? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा अंगीकार करावा. असे बोलून पुन्हा पुन्हा पाया पडू लागला. मग दत्तात्रयाने त्यास सांगितले की तू चिंता करू नको, तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. असे बोलून आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि कानात मंत्रांचा उपदेश केला. तेने करून मच्छिंद्रनाथाचे अज्ञान तत्काळ निघून गेले व तत्क्षणीच सर्व चराचर ब्रह्ममय दिसू लागले. मग शंकर व विष्णू कोठे आहेत ते मला सांग असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की ईश्वरा वाचून मला दुसरे काही दिसत नाही. सर्व ठिकाणी ईश्वरांची व्याप्ती आहे. हे त्याचे भाषण ऐकून व एक भावना झालेली पाहून दत्तात्रय त्यांचा हात धरून त्यास घेऊन जाऊ लागला.
मग हा पूर्वीचा कवी नारायण असे जाणून शंकराने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि त्याजकडून सकल सिद्धीचा अभ्यास करविण्याची दत्तात्रयास सूचना केली. मग दत्तात्रयाने त्यास सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला आणि कानफाड्यांचा संप्रदाय नाथ संप्रदाय निर्माण करून दत्तात्रय व शंकर निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रा करावयास निघून गेला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत करीत सप्तशृंगीस गेला. त्याने तेथे भक्तिपूर्वक अंबे मातेचे दर्शन घेतले व स्तुती केली. त्या समयी साबरी विद्या आपणास पूर्ण अवगत होऊन त्यावर कविता करावी असे त्यांच्या मनात येऊन गेले. या कवितत्वाच्या योगाने लोकांना पुष्कळ फायदा होईल अशी त्यांची कल्पना होती. परंतु दैवत अनुकूल झाल्यावाचून कार्य सिद्ध व्हायचे नाही अशीही त्यांच्या मनात शंका आली. मग त्यांनी अंबे सानिध्यात 7 दिवसपर्यंत अंबे माताचे अनुष्ठान केले. तेव्हा अंबा माता प्रसन्न झाली व कोणता हेतू मनात धरून तू हे अनुष्ठान करीत आहेस ते मला सांग म्हणून म्हणाली. त्याने सांगितले की मातोश्री, साबरी विद्येवर कवित्व करायचे माझ्या मनात आले आहे, तरी माझा हेतू पूर्ण होतील, मनोरथ पूर्ण होतील असा देवीने पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगावा. माझा हेतू पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगावा. मच्छिंद्रनाथाचा असा मनोदय जाणून तुझे मनोरथ पूर्ण होतील असे देवीने त्यास आशीर्वाद दिला. मग त्याच्या हातात हात घालून ती त्यास मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा वृक्ष होता. तेथे मंत्रोक्त हवन केल्यावर वृक्ष सुवर्णासारखा देदीप्यमान असा त्यास दिसू लागला. तसेच झाडाच्या फांद्यांवर नाना प्रकारचे पक्षी बसलेले होते. फांद्यांवर दैवते बसली होती असेही त्यास दिसू लागले. असा चमत्कार अंबिकेने त्यास दाखवला. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण बोलत चालत नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले की तू आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, त्यावर महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला नमस्कार कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा. तेथे उदकाने भरलेली श्वेतकुंडे दिसतील. त्यातील शुक्ल वेल तोडून एक एक कुंडात टाक. ती कुंडे 100 आहेत, पण ज्या ज्या कुंडात तो वेल सजीव दिसेल त्यात स्नान कर, उदक प्राशन कर. त्या योगाने तुला मूर्छना होऊ लागल्यास 12 आदित्य स्मरण जप कर, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील उदक घेऊन 12 आदित्यांचे नामस्मरण करीत वृक्षास घालावे, म्हणजे सर्व दैवत प्रसन्न होऊन वरदान देतील. हा कार्यभाग एका खेपेस न झाला तर 6 महिनेपर्यंत असाच खेपा घालून करावा. दर खेपेस एक एक दैवत प्रसन्न होईल असे सांगून देवी आपल्या स्थानी गेली. पुढे मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेला. तेथे त्याने महाकाळीचे दर्शन घेतले. शुक्ल वेल घेऊन कुंडे पाहावयास लागला. इतक्यात देवीने सांगितल्याप्रमाणे 100 कुंडे त्याच्या पाहण्यात आली. त्यात त्याने शुक्ल वेल टाकला. पुन्हा परत येऊन पाहू लागला. तो आदित्य नामक कुंडात टाकलेल्या वेलास पाने आलेली दिसली. मग त्याने त्यात स्नान केले. उदक प्राशन करताच त्यास मूर्छना आली. म्हणून त्याने देवीच्या सांगण्याप्रमाणे 12 आदित्यांच्या नामस्मरणाचा जप चालवला.
इतक्यात सूर्याने त्याच्याजवळ जाऊन कृपादृष्टीने पाहून त्यास सावध केले आणि मस्तकावर हात ठेवून तुझे सकल मनोरथ पूर्ण होतील म्हणून वर दिला. सूर्याने वरदान दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ काचेची कुपी पाण्याने भरून घेऊन मार्तंड पर्वतावर गेला व त्या मोठ्या अश्वत्थ वृक्षाच्या पाया पडला. सूर्याचे स्मरण करून ते उदक घालताच तेथे सूर्य प्रसन्न झाला आणि काय हेतू आहे म्हणून विचारले. तेव्हा त्याने सांगितले की कविता करावी असे माझ्या मनात आहे, तर त्वा साह्यभूत होऊन मंत्रविद्या सफळ करावी. मग सूर्य त्यांचे हेतू पूर्ण होण्यासाठी त्यास सर्वस्वी साह्यभूत झाला. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने 7 महिने ये-जा करून सारी दैवते प्रसन्न करून घेतली आणि साबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ रचून तयार केला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरीत असता बंगालात चंद्रगिरी गावास गेला. बंगालमध्ये तेथे सुराज नावच म्हणून एक ब्राह्मण होता. त्याच गावात सर्वोपदयाळ या नावाचा एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असे. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचे नाव सरस्वती. ती अति रूपवान असून सद्गुणी असे. पुत्रसंतती नसल्याकारणाने नेहमी दिलगीर असे. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गेला. त्याने अंगणात उभे राहून अलख शब्द केला, फक्त अलख शब्द केला आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली. तिने त्यास आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली सर्व हकीकत सांगून संतती नसल्याने दिलगीर आहे असे सांगितले. त्यास सुचवले आणि काही उपाय असला तर सांगावा म्हणून विनंती करून ती त्यांच्या पाया पडली. तेव्हा मच्छिंद्रनाथास तिची दया आली. मग त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि सांगितले की हे भस्म रात्रीस निजतेवेळी खाऊन निज. हे नुसतेच भस्म आहे असे तू मनात आणू नको. हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो आहे. तो तुझ्या उदरी येईल. त्या तुझ्या मुलास मी स्वतः येऊन उपदेश करेन. तेणे करून तो जगात कीर्तिमान निघेल. सर्व सिद्धी त्यांच्या आज्ञेत राहतील. असे बोलून मच्छिंद्रनाथ जावयासाठी उठला असता तुम्ही पुन्हा परत कधी याल म्हणून तिने सरस्वतीने विचारले. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येऊन मुलास उपदेश करीन असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेला. सरस्वतीबाईस भस्म मिळाल्यामुळे अत्यंत हर्ष झाली, आनंदित झाली होती. ती राख तिने आपल्या पदरास बांधून ठेवली. मग ती आनंदाने शेजारणीकडे बसावयास गेली. तेथे दुसऱ्याही 5-7 बायका आल्या होत्या व संसार संबंधी त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. त्यावेळी तिने आपल्या घरी घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला आणि मी त्या कानफोड्या बाबाने सांगितल्याप्रमाणे मी भस्म शेणात खाल्ले असता मला पुत्र होईल काय म्हणून विचारले. तेव्हा एक जणीने तिला सांगितले की त्यात काय आहे, असल्या धुळीने का पोरं होतात, तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस कोण जाणे, आम्हाला हे चिन्ह नीट दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या बायांनी तिच्या मनात किंतु भरवल्यामुळे ती हिरमुसली तोंड करून आपल्या घरी गेली व गोठ्याजवळ केर कचरा शेण वगैरे टाकण्याची जी खाच होती त्या उकरड्यात तिने भस्म टाकून दिले. तर अशा या अध्यायात दुसऱ्या अध्यायामध्ये भस्म तिने फेकून दिले, टाकून दिले. तर या दुसऱ्या अध्यायात श्री नवनाथ कथा अमृतसारचा हा दुसरा अध्याय येथे समाप्त झाला आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने तिसरा अध्याय पण याच व्हिडिओच्या माध्यमाने घेऊया. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री नवनाथ भक्ती सागर कथा अमृत अध्याय 3. मारुती व मच्छिंद्रनाथ यांची भेट. मच्छिंद्रनाथाचे स्त्रीराज्याकडे गमन. मच्छिंद्रनाथ पूर्वकडच्या जगन्नाथ नाथादी तीर्थयात्रा करून सेतबंधू रामेश्वरास गेला. तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास राहावयाकरता दरडी उकरून गुहा करू लागला. हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास विस्मय वाटला. त्याने मारुतीला म्हटले की, मर्कटा, तू अगदीच मूर्ख आहेस. शरीराच्या संरक्षणाकरता तू आता सोय करीत आहेस. अरे, पाऊस एकसारखा सपाटून पडत आहे. आता तुझे घर केव्हा तयार होईल? घरास आग लागल्यानंतर विहीर खणावयास लागावे. तद्वत पाऊस पडत असता तू आता घराची तजवीज करते हे काय? असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोस तो कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले. तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले. त्यावर तुला जती असे लोक म्हणतात अर्थाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रास विचारले. तेव्हा माझा शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले. त्यावेळेस मारुती म्हणाला, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो. असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात. पण आता ते कसेही असो, मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो. वास्तव्य त्याच्या कलेचा हजाराचा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे. तो मी या समयी तुला दाखवतो. त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव, नाहीतर जती हे नाव तू टाकून दे. याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रनाथास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले की, तू मला कोणती कला दाखवीत आहेस ती दाखव, तिचे निवारण श्री गुरुनाथ करेल. हे ऐकून मारुतीस अत्यंत राग आला आणि मग तो लागलीच उडान करून एकीकडे गेला आणि विशाल रूप धरून त्याने मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्याच्या अंगावर 7 पर्वत उचलून फेकले. ते आकाशमार्गाने ढगाप्रमाणे येत आहे हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे त्याने वातप्रेक मंत्रशक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी अटकवून ठेवले. पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथावर टाकीतच होता, पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत तेथल्या तेथे खिळवून टाकले. ते पाहून मारुतीने रागाने प्रलय काळाच्या अग्निप्रमाणे भडकून गेला व एक मोठा पर्वत उचलून तो मस्तकावर घेऊन तो फेकून देण्याच्या बेतात आहे. तोच मच्छिंद्रनाथाने पाहिले की मग नाथाने समुद्राचे पाणी समुद्राचे पाणी वायुआकर्षण म्हणून त्याने टाकून दिले आणि मग जसाच्या तसा खिळवून टाकला. त्यावेळी त्याचे चलनवलन बंद झाले. मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेवला. तो तसाच्या तसा राहिला. ते पाहून वायूने आपल्या पुत्रास मारुतीस पोटाशी धरले. नंतर त्यास या संकटातून सोडवण्याकरता वायूने मच्छिंद्रनाथास विनंती केली. ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंत्र शिंपडले. तेणेकरून पर्वत जेथल्या तेथे गेला व मारुतीही पूर्वस्थितीवर आला. नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून नाथास शाबासकी दिली. इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की, बाबा मारुती, तुझे या सिद्धापुढे काही चालायचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले आहे. याची शक्ती अघटित आहे. तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करून दाखवता, तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सकल दैवते आपली ताबेदार करून टाकली आहेत. नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व मारुतीच्या पाया पडला आणि आपणाशी सख्यतत्वाने वागण्याकरता त्याने त्याची प्रार्थना केली. तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्न चित्ताने म्हणाले की, तुझ्या कार्याकरता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे साह्य करू व पाहिजे तसे करून तुला सुख देऊ असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहोत असे तू खुशाल सांगत जा, असे मारुतीने वरदान दिले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की, मी जती या नावाने विख्यात होईन हे तर ठीकच आहे, पण माझ्या मनात एक शंका आली आहे, तिची आपण निवृत्ती करावी. कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यावर त्याने सांगितले की, तू त्रिकाळज्ञानी आहेस. असे असता माझ्याशी विनाकारण वितंडवाद कशासाठी केलास? तुझी माझी नागेश्वत्थाच्या झाडाखालीच पूर्वी भेट झाली होती. त्यावेळेस साबरी विद्येच्या मजकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस. असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास? हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की, जेव्हा तू समुद्र स्नान करीत होतास त्यावेळी मी तुला ओळखल्यावरून तुझ्याजवळ आलो. तू कवी नारायणाचा अवतार आहेस हे मत्स्याच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते. परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागाश्वत्थाच्या वृक्षाखाली देवांनी जे अभिवचन तुला दिले त्या वरप्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पाहावे. शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ प्रसंगांमधून पार पाडवायचे आहे. म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकावे धरशील याचा अजमास मला अशा रीतीने पाहता आला असता. असो. नंतर मारुती म्हणाला, तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाल ऐषाराम कर. तुझी भेट झाली हे फारच चांगले झाले. तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल. मग असे कोणते ओझे तुझ्यावर पडले आहे असे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मूळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्याला सांगितला. मारुती म्हणाला, योगेश्वरा, लंकेच्या रावणास जीवे मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असता तिच्या मनात आले की मारुती निःसंशय रामाचा पक्का दास आहे. यास्तव आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे. म्हणजे याचे लग्न करून देऊन संपत्ती संतती सर्व अनुकूल करून देऊन सर्व सुख संपन्न करून द्यावे. स्त्री वाचून संसारात सुख नाही, तर ती करून देऊन याजकडून सर्व संसार करवावा.
परंतु या ब्रह्मचारी असल्याने माझे भाषण मान्य करील की नाही असा संशय तिच्या मनात आला. मग तिने मला गृहस्थाश्रमी करण्याकरता व मला वचनात घेऊन टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलावले व ममतेने माझ्या तोंडावरून हात फिरवला. नंतर सीतामाता मला म्हणाली, बाबा मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे एक तुझ्याजवळ मागणे आहे. ते तू देशील तर फार उत्तम होईल. मी सांगून ते माझे वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस. अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला. मग कोणते काम आहे असे मी तिला विचारले. परंतु मी आपले वचन दिल्यावाचून ती आपला हेतू मला कळविना. असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले. तेव्हा मी लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून तसे करण्याविषयी तिने मला भारी भीड घातली. तेव्हा मी महत् संकटात पडलो व खिन्नवदन होऊन उगीच बसून राहिलो. तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले, तू अगदी दिलगीर होऊ नको. स्त्रीराज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत. परंतु यातील मक्खी अशी आहे की तुला मला चार चौघडीत जन्म घ्यावयाचा असतो. मी व रामाने 99 वेळा घेतला. तूही 99 मारुती आहे व त्याप्रमाणे लंकाधीशही 99 होय. त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्रीराज्यात जावे लागेल. तो योग आता घडून आला आहे. यास्तव समयास अनुसरून वाग. याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी स्त्रीराज्यात गेलो. त्यावेळी त्या ठिकाणी मैनिकिनी नावाची राणी राज्य करीत होती. पृथ्वीच्या अन्य भागावर मनुष्य, पशु, पक्षी आदी करून सर्व स्त्री पुरुष एके ठिकाणी आनंदाने रममाण होतात असे तिच्या ऐकवात आले होते. ही कल्पना मनात उद्भवताच तिच्या अंगाची लाही लाही होऊन गेली. मग प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली. आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या. असे अनुष्ठान तिने 12 वर्षपर्यंत केले. त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले. तरीही तिचा निश्चय ढळेना. असे पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी मी माझ्या पाया पडून मनोरथ पूर्ण करण्याकरता विनंती करू लागले. तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले. तेव्हा ती मला म्हणाली की मारुती, तुझ्या भूकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात. यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस. तेणेकरून सर्वांना सुख होते. परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथुन करावा असे आहे. ही माझी इच्छा तू पूर्ण कर. मैथुनीची पद्धत तिन्ही लोकात चालत असता तो प्रसंग आम्हास स्वप्नातसुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे. तर तू ते सुख आम्हास प्रत्यक्ष दे, असा तिने आपला अभिप्राय मला सांगितला. नंतर मी तिला सांगितलेले ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे. या वास्तव ही गोष्ट माझ्याकडून घडवायची नाही. आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरता मच्छिंद्रनाथ येथे येईल. तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल. तो मच्छिंद्रनाथ साक्षात कविनारायणाचा अवतार होय. त्याजपासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल. अशी युक्तीच्या मार्गाने मी तिचे सांत्वन केले.
तो योग आज घडून आला, तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर. मारुतीचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की मीही ऊर्ध्वरेताच आहे, म्हणून मला हे सर्व कार्य सांगून काय उपयोग आहे. माझ्या ब्रह्मचर्याचा मात्र अंशाने समूळ नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल, म्हणून हे कुकर्म मला सांगू नये. तशात स्त्रीसंग व अपकीर्तीचे भांडार होय, म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही. अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की ही अनादिकालापासून रहाटी चालत आली आहे, म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही. जसे 99 मारुती तसे 99 मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे. तुझ्या पोटी मीननाथ म्हणून पुत्र होईल, त्यांची सूर्यासारखी कीर्ती प्रकट होईल, असे मारुतीने त्यास सांगून त्यांचे मन वळवून घेतले. मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात जाण्यास कबूल झाला व एकमेकास नमस्कार करून दोघे जण मार्गस्थ लागले. तर असा हा अध्याय तिसरा होता, तर मी तो तुम्हाला सांगितला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अलक निरंजन. जय हो नवनाथ महाराज की.